राव दखणे यांना विनंती करतो की त्यांनी दोन मिनिटामध्ये श्री गोविंद प्रभू बाबांच्या आपल्या कार्यक्रमाविषयी आपलं मनोगत व्यक्त करावं.
प्रथमतः सर्वांना दंडवत प्रणाम. आत्ताच श्री मनीष टोपे यांनी सांगितले की दोन मिनिटांमध्ये गोविंद प्रभू बाबांचं चरित्र या ठिकाणी सांगण्यात यावं. हे चरित्र खूप मोठं आहे. या चरित्रासाठी माहीम भट्टाने अगदी सगळं आपलं वर्चस्व पणाला लावलंय आणि सगळ्या लीळा ज्या वृद्धापुराच्या आहेत त्या तिथं लिहून ठेवलेल्या आहेत. असो, वेळेचं भान ठेवून मी जास्त बोलणार नाही. विषय असा आहे, आज गोविंद प्रभूच्या जयंतीनिमित्त आपण अवतार दिनानिमित्त सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत. याच्या अगोदर बी आपल्या चक्रधर स्वामींची बी जी जयंती आहे, अवतार दिन आहे, हा खूप मोठ्या उत्साहात आपण सगळ्यांनी साजरा केला आहे आणि तो करायलाच पाहिजे. हा अवतार दिन परमेश्वराचा आहे. हा साजरा करत असताना आपण जे काय कार्य करतो ते आपल्या पदरात पडतं, म्हणजे आपल्या जो लेखाजोखा आहे देवापाशी. इथं जे आपण काय करतो ते तिथं डायरेक्ट लिहिलं जातं. इथं आपण एवढी आपली दृष्टी नाही आहे की ती जी देवाची दृष्टी ती दृष्टी आपल्याकडे नाही आहे. जे जे आपल्या हातून चांगलं कार्य होईल त्याचं निश्चित नोंद देवापाशी होत असते. गोविंद प्रभू महाराजांचं सांगण्याचं जर लीळाचं उद्दिष्ट झालं तर माझा एवढा त्याच्यातला अभ्यास नाही आहे, तरीसुद्धा जे काय थोडं वाचण्यात आलं त्या अनुषंगाने आपण सगळ्यांनी आता सांगितले, त्यांचा अवतार दिनाचा विषय सांगितला, मातुळग्रामचा विषय सांगितला, वृद्धापूरचा विषय सांगितला, त्यांच्या मामाकडे ते शिक्षणासाठी आले, त्यानंतर तिथून सुद्धा त्यांनी शेतामध्ये गेले, गेल्यानंतर तो जे लीळा त्यांनी दाखवले किंवा डोक्यावर सरपण घेऊन येत असताना डोकं खाली आणि सरपण वर राहायचं, त्यांच्या तो शेवटी एक परमेश्वर अवतार होता. परमेश्वर अवतार असल्यानंतर ते त्यांना ज्याला ज्याला त्यांना वाटत होते की आपल्या याला भेट द्यायची, याचा उद्धार करायचा, त्या पद्धतीमध्ये त्यांनी त्या काळात उद्धार केलेला आहे. मग काही ठिकाणी तुम्ही वाचला असाल की सासू सुनाचा विषय होता की एका जणाला खीर खायची होती, एका जणाला दूध खायचं होतं, ती देत नव्हती, ते उलटा सगळा कार्यक्रम व्हायचा. मग त्या सुनेनं देवाला विनंती केली, बा काय करा, मी माझी दूध खाण्याची इच्छा आहे पण मला दूध भेटत नाही. मग तिथं काय देवाने ताबडतोब यावं आणि त्याला दूध उपलब्ध करून द्यावं, हा एक त्याच्यातला विषय. आणि दुसरा विषय एक असा आहे की ज्या ज्या वेळेस गोविंद प्रभूंनी अस्पृश्यता आपण ज्याला म्हणतो, हे आठशे वर्षापूर्वीच याचा म्हणजे नायनाट केलेला आहे किंवा ते संपवण्याचा प्रयत्न केला आहे. आज याला आठशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आपण वृद्धापुरामध्ये जातो, त्या ठिकाणी गेल्यानंतर हे सगळं संपवण्याचं काम, जातीभेद नष्ट करण्याचं काम जे केलंय ते गोविंद प्रभूने आठशे वर्षापूर्वीच केलंय. चक्रधर स्वामींनी सुद्धा त्याच पद्धतीनं ते याच्यामध्ये म्हणजे भाग घेऊन हे अस्पृश्यता, जातीवाद हे सगळं नष्ट करायचा प्रयत्न केला. कारण ते शेवटी देव आहेत, परमेश्वर अवतार आहे. आपण सगळे जातीभेद मानणारे असेल किंवा त्या पद्धतीनं चालणार असो, शेवटी देवापाशी काही नसतं. देव म्हणजे देव.
देव जन्माला ज्यावेळेस घालतो तो त्यावेळेस कोणची त्याची जात नसती, कोणता काही विषय नसतो. त्यामुळे आपण बी आपल्या जीवनात जगत असताना सर्व धर्म धर्मसमभाव एक डोळ्यासमोर ठेवायचा, आपल्या परमेश्वराची भक्ती करायची. आपण ज्या ज्या पद्धतीने त्यांची भक्ती करू त्याचं फलित किंवा त्याचं गोमटं काय आपण म्हणतो ते आपल्याला त्याच्यात निश्चित लागणार असतं. एक लीळामध्ये एक असं म्हणजे उल्लेख आहे की मला वाटतं ते उपाध्याय म्हणून आहेत तिथं, त्यांच्या मामाकडे ते राहत होते गोविंद प्रभूच्या. त्यांनी वरी श्राद्धाचा कार्यक्रम ठेवला. वरी श्राद्धाचा कार्यक्रम ठेवल्यानंतर ते जेवण्यासाठी सगळे बसायच्या अगोदरच गोविंद प्रभू जायचे आणि ते जेवण करून टाकायचे. एक वर्ष झालं, पुढच्या वर्षी परत ते म्हणे आता यांना येऊनच देणार नवीन. दरवाजामध्ये एक दोन महिलांना तिथं त्यांनी ठेवलं. ते म्हणे आता गोविंद प्रभूला आतमध्ये काही जाऊ नका देऊ. ते म्हणे कसं काय, आपल्याला वरी श्राद्धाचा कार्यक्रम आहे म्हणे आणि हे लोक जेव घालायचे, हे लोक जेवल्याशिवाय आपल्या पूर्वजांना काही शांती लागणार नाही, म्हणून ते रा-, राखण ठेवलं. तरी सुद्धा गोविंद प्रभूंनी काय केलं की त्यांना धक्का मारून आतमध्ये गेले आणि ते दोन घास खाऊन टाकले. मग ते म्हणे आता काय करावं, ते हात टेकले त्यांचे, म्हणे दोन वर्ष झाले म्हणे सारखं असं चाललंय, काय करावं. मग ते रात्री झोपला, झोपेत त्याला स्वप्न पडलं की तुम्ही जे वरी श्राद्धाचं केलंय ते आम्ही पोटभर जेवलो म्हणे, आमचा आत्मा हा तृप्त झालेला आहे. आणि मग त्यांना त्याच्यात कळलं की अरे हे जो प्रकार झालाय हा काही साधा नाहीये, की गोविंद प्रभू काही साधी सुधी कोण नाही, हा परमेश्वर अवतार आहे. आणि हे गोविंद प्रभूला सुद्धा त्यावेळेस कळलं की हे याची जाणीव यांना उपाध्याला झाली म्हणून. आणि म्हणून दुसऱ्या दिवशी त्यांनी तिथं येऊन गोविंद प्रभूची भेट घेतली, साष्टांग दंडवत प्रणाम घातला. आणि त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या परब्रह्म परमेश्वराच्या त्या वृद्धापुरामध्ये चालत आल्या. पुनश्च एकदा मी जास्त आपला वेळ न घेता मला आत्मसात जेवढं होतं तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केला. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. दंडवत प्रणाम.